तुम्हा सगळ्यांना नमस्कार करतो की आज दिल्लीमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना आमचे NDAचे नेते म्हणून काल जो सोहळा झाला त्यात घोषित करण्यात आलं आणि त्या बैठकीला हजर राहण्याकरता आम्ही सर्व खासदार माननीय मुख्यमंत्री eknath shinde यांच्या समवेत आलो होतो. उद्या शपथविधी आहे आणि त्या शपथविधीला सुद्धा सर्वजण आम्ही हजर राहणार आहोत. गेले 2 दिवस जे काही उबाठाचे माननीय शरद पवार साहेब यांच्या पेरोलवर असणारे जे भुंकण्याकरता एक व्यक्ती महाराष्ट्रामध्ये ठेवलेला आहे, तो सातत्याने चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी मीडियासमोर मांडत आहे, परंतु खऱ्या गोष्टी तुमच्यासमोर आल्या पाहिजेत. उबाठाच्या ज्या काही जागा आलेल्या आहेत, 3 ते 4 जागा, या शिवसेनेचा जो मूळ मतदार आहे, पारंपरिक मतदार आहे, तो त्यांच्या जवळ गेलेला नाहीये, तो त्यांच्यापासून दुरावलेला आहे. मूळ मतदार ठाणे असेल, कल्याण असेल, मुंबई असेल, आपण पाहिलंय की 7-7 लाख मतं घेऊन जे शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत त्या ठिकाणी आम्ही निवडून आलेले आहोत. परंतु काही विशिष्ट समाजाला जवळ घेऊन मशिदी असतील, त्यांची प्रार्थना स्थळं असतील, त्यामध्ये मुल्ला मौलवींना लाखो रुपये वाटून एक विशिष्ट प्रकारचा आदेश काढण्यात आला आणि या धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि ती एक गठ्ठा मतं पाडून घेतली, जी शिवसेनेची मतदार कधीच नव्हते. शिवसेनेच्या तत्वात शिवसेनेचा जो काही विचार आहे त्या विचारापासून फारकत घेऊन त्या लोकांची एक गठ्ठा मतं मिळवण्यात हे यशस्वी झाले. त्याचबरोबर संविधान बदलणार अशा पद्धतीने एक गैरसमज निर्माण करण्यात आला आणि विशिष्ट समाजाची मतं आपल्याजवळ आणण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि यामुळेच केवळ 3 ते 4 जागांचा फायदा उबाठाला झालेला आहे.
लोकांच्या हे आता लक्षात येत आहे. त्यामुळे ज्या शिवसैनिकांनी त्यांना मतदान केलेलं आहे त्यांना आता पश्चातापाची भावना निर्माण झालेली आहे, आमदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे, नगरसेवकांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि ते शिल्लक आमदार, नगरसेवक, विविध लोकप्रतिनिधी शिवसेनेमध्ये मूळ प्रवाहामध्ये जो eknath shinde साहेब यांनी जी बाळासाहेबांची भगवी पताका हातात घेतलेली आहे त्यामध्ये येऊ पाहतायत, आमच्याशी संपर्क साधतायत. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब स्थानिक नेतृत्वाशी संपर्क साधून निर्णय घेणार आहेत, त्यांना प्रवेश द्यायचा की नाही. परंतु जे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत उबाठा गटाचे, त्यांना असं वाटत होतं की या देशामध्ये इंडीचं सरकार येईल, परंतु ते सरकार आलेलं नाहीये. जो शिवसेनेची जो विचार आहेत, तत्व आहेत, ती यांनी सोडून विशिष्ट समाजाची मतं मिळवण्यामध्ये उद्धव ठाकरे जे यशस्वी झालेले आहेत त्याची सल सुद्धा त्यांच्या मनात टोचत आहे. म्हणून उद्धव balasaheb thackeray गटाच्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये कामं व्हायला पाहिजेत, विकास कामं व्हायला पाहिजेत, म्हणून त्यांना सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे आणि त्याकरता त्या दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. डिस्क्वालिफिकेशनचा एक विषय आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता दोन आहोत, आम्ही 6 लोकांची संख्या आम्ही जमवतो आणि लवकरात लवकर eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही पाठिंबा देतो. अशा पद्धतीचा जो काही मार्गक्रमण आहे आणि जी काही हालचाल आहे ही काल रात्री या दिल्लीमध्ये घडलेली आहे. दोन खासदारांनी संपर्क साधलेला आहे, निवडून आलेल्या दोन खासदारांनी संपर्क साधलेला आहे. त्यांना उद्धव ठाकरे यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती त्यांना पटत नाहीये. विकास कामं आपल्या मतदारसंघात व्हायला पाहिजेत आणि शिवसेनेच्या मूळ तत्वापासून बाजूला जे गेलेले आहेत, मशिदी असतील, प्रार्थना स्थळं असतील, त्यामधून जे आदेश दिले गेलेले आहेत ते त्यांना पटलेलं नाहीये आणि भविष्याच्या दृष्टीने शिवसेना आणि शिवसेनेची तत्व यामुळे दोन खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे. माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांच्याशी संपर्क साधलेला आहे.
आता सगळ्याच गोष्टी माननीय मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधलेला आहे. डिस्क्वालिफिकेशनचा विषय आहे, कशा पद्धतीने करायचं. त्यांचं म्हणणं आहे की बाकीचे खासदार सुद्धा आमच्या समवेत आम्ही आणतो आणि लवकरात लवकर नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही पाठिंबा देतो.
अपात्रतेचा विषय तुम्ही बोललात, नेमका कसला अपात्रतेचा विषय?
प्रेशर टॅक्टिक्स करण्याची आम्हाला गरज नाही आहे. हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान एक विशिष्ट समाज अगदी प्लॅनिंग करून बसेसमधून त्या ठिकाणी येत होता आणि मतदान करत होता. तो विशिष्ट समाज कुठल्या धर्माचा होता हेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. ज्या ठिकाणी थोड्याफार मतांनी ज्या सीटा पडलेल्या आहेत, उमेदवारांचा पराभव झालेला आहे, तेथील लोकांना आता आपली चूक कळलेली आहे आणि लोकांमध्ये, मतदारांमध्ये प्रचंड अशी अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि त्याचा उलटा परिणाम येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत होणार हे 100% ही काळी दगडावरची रेघ आहे.
अपात्रतेचा विषय तुम्ही बोललात, नेमकं काय कारण आहे, काय तांत्रिक अडचण आहे अपात्रतेचं?
नाही, एकूण 6 जणांची गरज आहे खास 9 मधून, त्याच्यामुळे
कोरम पूर्ण.
डिस्क्वालिफिकेशन जो ऍक्ट आहे त्यानुसार ज्या काही कायदेशीर अडचणी आहेत त्याचा मार्ग काढणं हा खासदारांच्या दृष्टीने महत्वाचा आहे.
6 खासदार येतील का सोबत येतील तुम्हाला वाटतं?
का नाही येणार? 40 आमदार येतील असं कोणाला वाटलं होतं का? 50 आमदार येतील. मंत्री स्वतःचं मंत्रिपदाचा राजीनामा सोडून सत्ता येईल का नाही याची कसलीही कल्पना नसताना केवळ बाळासाहेबांचा विचार करता मंत्रिपद सोडून आली ना, मग खासदार पण येतील.
तुम्ही ज्यांच्या विरोधात लढले, तुम्ही ज्यांच्या विरोधात लढले, तुम्ही ज्यांच्या विरोधात लढले त्यांना तुम्ही पुन्हा सोबत घेणार?
हे बघा, जे खासदार आहेत त्यांची इच्छा आहे की माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना पाठिंबा द्यायचा. शिवसेनेचा जो मूळ विचार आहे तो पक्षप्रमुखांनी सोडलेला आहे आणि भविष्यामध्ये जर आपल्याला राजकारणात टिकायचं असेल तर शिवसेनेचा जो मूळ मतदार आणि शिवसेनेचा विचार हा आपल्यासोबत राहिला पाहिजे, या विचारांनी त्या खासदारांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे.
म्हस्के साहेब, खासदार सोबत येतील पण कार्यकर्त्यांचं काय खालच्या?
कार्यकर्ते, हे बघा, कोणीही खासदार असेल, हे बघ, यापूर्वी सुद्धा आपण म्हटलं जायचं की यांच्यासोबत केवळ लोकप्रतिनिधी आहेत, खालचे मतदार नाही आहेत, शिवसैनिक नाही आहेत, अशा पद्धतीने मीडियाद्वारे काही लोक विचार मांडायचे. परंतु आपण लोकसभेला पाहिलेलं आहे, मतदार ठाण्यासारख्या ठिकाणी 7.5 लाख मतदान मला झालेलं आहे. जर मतदार आमच्यासोबत नसते, फक्त जर आम्ही पदाधिकारी जर आणि नगरसेवक आमदार जर आम्ही असतो तर एवढं मतदान आम्हाला झालं नसतं. त्यामुळे चुकीच्या पद्धतीने ज्या काही एक भावनाप्रधान वातावरण त्यावेळी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, या लोकसभेला तो उघड झालेला आहे.
म्हस्के साहब, आपसे हिंदी में समझना चाहेंगे. आप कह रहे हैं कि उद्धव ठाकरे के भी सांसद आप लोग के संपर्क में, क्या स्थिति है? कल राउत अलग दावा कर रहे हैं, आप क्या दबाव बढ़ाने की कोशिश?
देखो, संजय राउत गए 2 साल से महाराष्ट्र की गवर्नमेंट गिरेगी, आज गिरेगी, कल गिरेगी, परसों गिरेगी, इसी तरह का ऐलान वो करते हैं. रोज सुबह उठते हैं, पवार जी का उनको फोन आता है, शिंदे साहब के खिलाफ और देवेंद्र फडणवीस साहब के खिलाफ बोलते हैं. वो पेरोल पे है, वो ड्यूटी पे है और इसी तरह आज भी वो बोल रहे हैं. एक मानसिक जो बीमारी रहती है उसके एक लक्षण रहता है कि जो चीज मन में है अगर वो नहीं हो रही है तो भी हो रही है ऐसी लगती है. इसीलिए वो इसी तरह की बातें करते. उनको अच्छा मानसोपचार तज्ञ की जरूरत है.
म्हस्के साहब, आपका क्या दावा है, हिंदी में बताइए, कितने लोग संपर्क में हैं, कौन लोग?
ये देखो, शिवसेने का जो मूल मतदार है, ओरिजिनल मतदार है, उनको मालूम पड़ा है कि इस बार विशिष्ट धर्म का मतदान, विशिष्ट जातीय तेढ निर्माण करके मस्जिद प्रार्थना स्थलों के जो प्रमुख रहते हैं, मुल्ला मौलवी रहते हैं, उनको लाखों रुपए बांट के एक आदेश दिया था कि उबाठा को और उनके आघाड़ी को वोटिंग करे, धर्म खतरे में है, इसी तरह का शपथ उन लोगों को दी थी. इसीलिए लोग बड़ी समूह में जाके उबाठा को, पवार साहब को वोटिंग किया है और इसी वजह से 2 या 3 सीट उनकी ज्यादा बढ़ी है. अभी लोगों को ध्यान में आया है कि शिवसेना का जो मूल मतदार है कि बाबा इनके गलत तरीके से इनके मोड़ है, गलत तरीके से इन्होंने प्रचार किया था और जो मूल मतदार है, जो उन्होंने उनको वोटिंग किया है, वो अभी बाजू जाने वाला, उनको पश्चाताप हो रहा है. इसीलिए आमदार अभी डर गए, नगर सेवक डर गए. आने वाले महापालिका कॉर्पोरेशन के इलेक्शन में, विधानसभा का इलेक्शन में कुछ गलत होएगा, जो अपना मतदार अपने से बाजू हो जाएंगे. इसीलिए वो लोग माननीय मुख्यमंत्री से कांटेक्ट कर रहे हैं कि हमें आने का है. माननीय मुख्यमंत्री स्थानिक नेतृत्व से सल्ला मसलत करके डिसीजन लेगा। लेकिन ये 2 दिन में जो खासदार उबाठा के चुन के आए, उनमें बहुत क्या बोलते कि नाराजी है कि उनके भी ध्यान में आया कि किसी तरह से अपन चुन के आए हैं और जो शिवसेना का जो मूल तत्व है, मूल विचार है, उससे हम बाजू हो रहे हैं और इसीलिए वो लोग अपने वार्ड में, अपने विधानसभा, अपना लोकसभा क्षेत्र में काम होना चाहिए, इसीलिए भी वो नाराज है। इसीलिए वो माननीय नरेंद्र मोदी साहब और eknath shinde साहब को पाठिंबा देने की सोच में है। दो खासदारों ने हमसे कांटेक्ट किया था, वो यहाँ हमारे यहाँ आना चाहते हैं। अभी डिस्क्वालिफिकेशन के लिए 6 खासदारों की जरूरत है। उन्होंने हमें बताया कि 6 खासदार हम तैयार करते हैं और माननीय नरेंद्र मोदी साहब और eknath shinde साहब को हम पाठिंबा दे रहे हैं।
नहीं, ये दो जो नए चुने हुए सांसद हैं नवनिर्वाचित, ये मुंबई के हैं, मुंबई के बाहर के हैं? क्योंकि मुंबई में ज्यादातर इकट्ठा वोटिंग हुई है।
ये देखो, महाराष्ट्र के खासदार है, सिर्फ इतना ही मैं यहाँ अभी बता सकता हूँ।
तो आप आगे चल के हम माने कि उद्धव ठाकरे की जो शिवसेना है उसमें आने वाले दिनों में फूट हो सकती है, 2/3 सांसद आपके साथ जुड़ सकते हैं।
उनकी वजह से, उनकी जो भूमिका है, उनकी वजह से शिवसेना में, उबाठा में फूट होएंगी।
म्हस्के साहेब, तुम्ही म्हणता
लेकिन लेकिन आपका जो दावा है ये सिर्फ दावा है या प्रेशर टैक्टिक्स है? क्योंकि कल संजय राउत भी कह रहे थे कि आपके लोग उनके संपर्क में हैं और आपके लोग भी फूट के जाने वाले हैं।
प्रेशर टैक्टिक्स करने की जरूरत क्या है? हमारे लोग क्यों उनके संपर्क में रहेंगे? हम दिल्ली में अभी गवर्नमेंट बना रहे हैं, उनके संपर्क में हम क्यों रहेंगे?
तो कब तक ये आपके साथ जुड़ जाएंगे आपको?
थोड़ी दिन में हो जाएंगे, देखो आगे आगे होता है क्या।
म्हस्के साहेब, जर 8 तुम्ही म्हणताय 6चा आकडा ते कंप्लीट करून आमच्यासोबत येणार, जर आकडा कंप्लीट झाला नाही 6चा, तर जे संपर्कात आहेत ते राजीनामा देऊन तुमच्यासोबत येऊ शकतात पुन्हा निवडणूक लढण्यासाठी?
कळेल तुम्हाला पुढे काय होणार आहे. सगळ्याच गोष्टी आज कसं सांगणार?
प्रश्न हा आहे, एवढं सगळं महाराष्ट्रामध्ये राजकारण झालं, दोन पक्ष फुटले, त्याच्यानंतर झालेल्या निवडणुकामध्ये तुम्हाला इतका मोठा फटका बसला, पुन्हा एकदा महाराष्ट्राने हेच राजकारण पाहायचं?
बघा, महाराष्ट्राने जो शिवसेना आहे, शिवसेनेची मूळ तत्व आहेत, जो विचार आहे तो कुठेतरी बाजूला जातोय. शेवटी आम्ही पक्षाशी पाईक आहोत. आम्ही लहानपणापासून एक जो शिवसेना प्रमुख माननीय balasaheb thackeray यांनी जो विचार दिलेला, हिंदुत्वाचा विचार दिलेला, त्यामध्ये तो विचार अंगीकार करून आम्ही शिवसेनेमध्ये सामील झालो. आणि या शिवसेना भले ते उबाठा म्हणून लावतात, पण जो शिवसेना प्रमुखांचा वारसदार म्हणून जर सांगत असतील आणि शिवसेना म्हणून तुम्ही जर अशा पद्धतीने राजकारण केलं गेलं असेल, चुकीच्या पद्धतीने लोकांची मतं घेतली असेल, तर तो जो मूळ शिवसैनिक आहे त्याला हे कदापि पटणार नाही.
ज्या पद्धतीने त्यांना चुकीची मतं त्यांना राजीनामा देऊन तुमच्याकडे यायला पाहिजे का ते?
कळेल तुम्हाला पुढे काय होणार आहे ते, कळेल तुम्हाला पुढे काय होणार. श्रीकांत श्रीकांत
अच्छा, आप एक हिंदी में बता दीजिए कि आपके पार्टी का कुछ तय हुआ है कि एनडीए सरकार में किस तरह से मस्के साहब, मस्के साहब, मस्के साहब,
हे श्रीकांत
मला एक हिंदी डिक्टेट करायचं आहे, तुम्ही करू का?
हा श्रीकांत शिंदे.
मस्के साहब, आपके पार्टी को कितनी उम्मीद है एनडीए सरकार में, क्योंकि आपके साथ साथ से चुन कर आए हैं, मुख्यमंत्री जी कह रहे हैं कि मेरिट के आधार पर वो सबको न्याय देंगे, स्थान देंगे, पार्टी को क्या उम्मीद है?
हे पहा, गेले 2 दिवसापासून महाराष्ट्रातील आमचे अनेक आमदार, आमचे जिल्हा प्रमुख, आमचे नगरसेवक, आमचे कार्यकर्ते सातत्याने आम्हाला फोन करतायत की जे काही मंत्रिपद मिळणार आहे ते मंत्रिपद डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना देण्यात यावं. आमच्या कार्यकर्ते, आमच्या आमदार आणि आमच्या खासदारांची सुद्धा मागणी आहे की श्रीकांत शिंदे यांनी मंत्रिपद त्यांचा जो काही भार आहे तो त्यांच्यावर देण्यात यावा. त्यांचं दिल्लीमध्ये असलेलं वजन, कार्यकर्ते, संघटना वाढवण्याच्या दृष्टीने ते करत असलेली मेहनत, संसद रत्न म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यामुळे हे मंत्रिपद हे कार्यकर्ता आणि संघटनेसाठी डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना देण्यात यावं अशा पद्धतीचे संपूर्ण महाराष्ट्रातून फोन येत आहेत. पक्षवाढीच्या दृष्टीने, संघटना वाढीच्या दृष्टीने ते फार महत्त्वाचं आहे. आम्ही सर्व खासदार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे मागणी करतोय की जे काही मंत्रिपद आपल्याला मिळणार आहे ते डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना देण्यात यावं.
हा म्हस्के साहेब, एक वेगळा थांबा नाही, राज्यातले काही विषय आहे, एक वेगळा प्रश्न आहे. मनोज जरांगे आंदोलनाला बसलेले आहेत आजपासून, जाणीवपूर्वक परवानगी दिली जात नाही असं ते म्हणतात सरकारकडे.
हे बघा, जाणीवपूर्वक सरकार या संदर्भात निर्णय घेईल. त्यांच्या गावातील ग्रामपंचायत, पंचायत या संदर्भात जे काय आहे सरकार निर्णय घेईल. सरकार आमचं मराठा आरक्षणाच्या बाजूने आहे. मनोज जरांगेंची जी काही मागणी आहे त्याला सरकारने कधीही विरोध केला नाहीये. राज्यातील नेतृत्व या संबंधी निर्णय घेतील.
ऐका ना, एक मला एक हिंदी छोटासा बाईट
सचिन,
हळूहळू एक एक करा.
नरेश,
एक एक करा, एक एक करा.
पटकन ये रे तू.
हमारे साथ इस वक्त मौजूद है महाराष्ट्र.
शिवसेनेचे खासदार.
मैं करती हूँ, रुक जाओ, वाइट कर आमिर आ जाओ.